नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि चवीला तर अतिशय भन्नाट लागते, पौष्टिकही आहे. तर मी स्प्राऊट डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी मी मोड आलेली मटकी घेतली आहे. मूग आहेत तर ते 7 ते 8 तास भिजत ठेवले होते, तर त्याला काही मोड आले नव्हते, पण मी ही रेसिपी बनवणार होते सकाळी नाश्त्यासाठी, त्यामुळे मी ते भिजवलेलेच वापरले. तुम्ही स्प्राऊट असलेले मूग वापरले मोड आलेले तरी पण चालतील. आणि हरभरे घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मी मूग जास्त घेतले, 2 वाट्या मूग आहेत, 1 वाटी मटकी आणि 1 वाटी हरभरे असं घेतलंय. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि पालक आहे तर तो स्वच्छ धुवून त्याची पानं कट करून घेतली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि ह्याची बारीक अगदी डोशाच्या बॅटरसारखी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बनवायला सोपी, चवीला अतिशय छान आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी रोज रोज काय हेल्दी द्यायचं असा तर प्रश्न असतोच. आणि मुलांना पण तीच तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, तर पोट पण भरलं पाहिजे आणि हेल्दीही हवंय असं आपण ही रेसिपी तयार करू शकतो. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि मी ते वाटून घेतलंय. त्यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ टाकलंय, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तुम्ही असाच स्प्राऊटचा डोसा केला तरी पण छान होतो. तर तांदळाचं पीठ टाकल्यानंतर मी ते परत एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की त्यावर तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर लोखंडी तव्यावर करते, त्यामुळे थोडंसं सुरुवातीला तेल जास्त टाकलंय मी, त्यामुळे चिकटणार नाही. आणि एकदा तवा तेलकट झाला की नंतर थोडंसं तेल कमी टाकलं तरी पण चालतं. तर हे मी मुलांच्या टिफिनसाठी रेसिपी बनवते, तर त्यामुळे ते छोट्या साईजचे डोसे बनवलेत आणि थोडे जाडसर पण आहेत, पण असेही छान लागतात. आणि याला चटणीसोबत खा किंवा असेच खा कोरडे तरी पण खूप छान लागतात. तर मुलांना तर फार आवडले आणि हेल्दी पण आहे आणि त्यांच्या आवडीचा पण वेगळा मेनू आहे. असं बाहेरचं काहीतरी टिफिनला वेगळं देण्यापेक्षा हा ऑप्शन खूप छान आहे आणि बनवायला सोपा आहे. आणि स्प्राऊट तर आपल्याकडे असतातच, आठवड्यामध्ये आपण काही ना काहीतरी स्प्राऊट भिजत घालतोच. तर सगळेच भिजत घालावेत असं काही नाही, त्यातले आपल्याकडे जे पण अवेलेबल असतात ते, किंवा भाजीसुद्धा आपल्याकडे जी पण अवेलेबल असेल, अगदी याच्यामध्ये मेथी बारीक चिरून टाकली, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकली तरी पण छान होतात. तर तेल सोडून दोन्ही बाजूने मी छान असे भाजून घेतलेत आणि टिफिनमध्ये मी भरून घेणार आहे. तर मुलांना टोमॅटो केचप आवडतं, तुम्ही टोमॅटो केचप सोबत सुद्धा सर्व करू शकता आणि कोरडेही छान लागतात असेच, किंवा त्याला तूप लावून छान असं देऊ शकता.
जे पण तुमची मुलं आवडीने खातील तर ते तुम्ही त्यांच्या टिफिनसाठी देऊ शकता. खूप टेस्टी लागतात आणि बनवायला तर सोपेच आहेत. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा पण वापर करू शकता. तर याच्यावर बारीक चिरलेला कांदा, सिमला मिरची असेल तर ते पण तुम्ही याच्यावर बनवल्यानंतर टाकू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतं. तर स्प्राऊट असल्यामुळे चवीला खूप छान लागतो. तर मुलांनी तर दिवसभर डोसाच खाल्ला होता ॲक्च्युली, कारण त्याची टेस्ट खूप छान येते आणि त्यांनाही ते वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये कुकी कटर वगैरे असेल तर त्याने पण तुम्ही वेगवेगळे त्यांच्या आवडीनुसार शेप देऊ शकता. तर खूप छान हेल्दी असं ऑप्शन आहे टिफिनसाठी. तर मी अजून एक असं सेम बनवून घेतलं आहे टिफिनसाठी. आणि नाश्त्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे. पोटभरीचा नाश्ता आहे, हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूनी छान असा खमंग भाजून घेतलाय हा पण डोसा. आपल्याकडे ज्यावेळेस पण आपण स्प्राउट्स बनवतो तर त्यावेळेस थोडेसे जास्त बनवावेत, जेणेकरून आपल्याला नाश्त्यासाठी असा काहीतरी वेगळा पदार्थ नक्कीच ट्राय करता येईल. किंवा कधी कधी काय होतं, मुलांनाही स्प्राउट्सची जी भाजी असतात तर ते काही जणांना आवडतात, काहींना आवडतही नाहीत. तर त्यावेळेस पण तुम्ही जर स्प्राउट्स खाऊ घालायचे असतील मुलांना तर तुम्ही याच पद्धतीने रेसिपी बनवून घालू शकता खाऊ. आणि याच्यामध्ये थोडासा सोडा ॲड केला तर याचे आप्पे पण छान होतात. तर बघू शकता तुम्ही, ह्या थोडा मोठ्या साईजचा पण बनवलेला आहे डोसा आणि चटणीसोबत मी सर्व केलं आहे. खूप छान टेस्टी हेल्दी अशी आजची रेसिपी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर अतिशय हेल्दी आहे, त्यामुळे त्याच्यासोबत ॲपल पण मी सर्व केलेत. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.